नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या कन्सेप्टसह. काळ काम वेग हा घटक आपण पाहतोय. आज दुसरा व्हिडिओ आहे आणि या घटकावर आधारित एक नमुना प्रश्नाचा पाहणार आहोत. एला एक काम करण्यासाठी X दिवस लागतात, काही ठराविक दिवस लागतात. बी ला तेच काम करण्यासाठी, म्हणजे ब नावाचा माणूस आहे त्याला तेच काम करायचं आहे, पण त्याला Y दिवस लागतायत. पण पुढे असं होतंय की ते दोघं मिळून तेच काम करायला येणार आहेत, तर ते किती दिवसात संपेल, अशा स्वरूपाचा प्रश्न असतो. आणि मग तो प्रश्न कसा सोडवायचा ते उदाहरणाच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आता उदाहरण प्रत्यक्षात पाहूया. अ एक काम 20 दिवसात पूर्ण करतो, अ 20 दिवसात पूर्ण करतोय आणि तेच काम करण्यास ब 30 दिवस घेतो, तर ते काम दोघे मिळून किती दिवसात पूर्ण करतात? आता अ चं जे काम आहे ते पाहूया आपण. अ चे काम पूर्ण होण्यासाठी 20 दिवस लागतात, म्हणजे अ न एका दिवसात केलेलं काम 20 दिवसातला एक भाग असणार आहे, म्हणजेच 1/20 असणार आहे. तर ब न ते काम करण्यासाठी 30 दिवस घेतलेत, पण ब चं एका दिवसातलं काम कसं असणार आहे, तर त्या 30 दिवसाचा एक भाग, म्हणजे ब चे एका दिवसातले जे काम आहे, एका दिवसातील जे काम आहे ते किती असणार आहे, तर ते 1/30 असणार आहे. आणि मग आता जर हे दोघे मिळून काम करायला आले, आता जर हे दोघे मिळून काम करायला आले तर दोघांचं एक दिवसाचं काम काय असणार आहे, त्या दोघांच्या कामाची एका दिवसातल्या बेरीज असणार आहे, 1/20 अधिक 1/30. आणि मग अपूर्णांकांची बेरीज करत असताना आपण अपूर्णांक घटकात शिकलेलो आहोत, छेद समान करून घ्यायचा. इथं 30 आणि 20 दोन छेद आहेत, पण छेद जर समान केला आपल्याला निरीक्षणावर लक्षात येत आहे 60 छेद होऊ शकतो. आणि 60 छेद झाल्यानंतर इथं 60 होण्यासाठी याला 3 न गुणले, म्हणजे वर पण आपल्याला 3 न गुणावं लागेल, याला 1 ला, म्हणजे 3/60 झालं. अधिक आता ह्या 30 ला पण आपण 60 केलंय, पण त्याला 30 ला 60 करण्यासाठी आपण 2 न गुणले, म्हणजे ह्या 1 ला पण आपल्याला 2 न गुणावं लागेल. आता ज्यावेळेस छेद समान असतात, इथं 60 आहे, इथं 60 आहे, ज्यावेळेस छेद समान असतात त्यावेळेस फक्त आपण अंशांची बेरीज करतो. आणि मग बेरीज आली 5/60, म्हणजे अ आणि ब यांनी जर काम सुरू केलं तर त्यांचं काम एका दिवसातलं हे 60 भागापैकी 5 भाग असणार आहे. म्हणजे एका दिवसात ते 5 भाग काम पूर्ण करणार. एका दिवसातलं त्यांचं काम आहे 5 भाग आणि कामाचे एकूण भाग किती आहेत तर 60 आहेत. म्हणजे 60 भाग पूर्ण होण्यासाठी किती दिवस लागतील हे जर काढायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, या 60ला या 5 न भागावं लागेल. 12 पंचे 60, म्हणजे हे जे आलेलं आहे ते दिवस असणार आहे. का भागलं 5 न आपण परत एकदा समजून घेवा. हे पूर्ण काम आहे ते 60 भागाचं आहे, परंतु दोघांनी मिळून काम केल्यानंतर त्यातले एका दिवसात 5 भाग होतात. असे 60 भाग संपवण्यासाठी रोज 5 प्रमाणे किती दिवस लागतील हे काढण्यासाठी आपल्याला या 60ला या 5 न भागावं लागतंय आणि मग 12 पंचे 60 आपला पाडा पाडा असतो, त्यामुळे उत्तर येतंय 12 दिवस. आणि 12 दिवस आपल्याकडे पर्याय उपलब्ध आहे, पर्याय क्रमांक 2, म्हणून उत्तराचा योग्य पर्याय क्रमांक असणार आहे 2. पुढचं उदाहरण सेम आहे, काही बदल नाही. अ एक काम 12 दिवसात पूर्ण करतो, तेच काम करण्यास ब 24 दिवस घेतो. दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? आता मागा बघितल्याप्रमाणे पहिल्यांदा आपल्याला अ चे एका दिवसाचं काम आणि ब चे एका दिवसाचं काम काढावं लागेल. अ चे एका दिवसाचे काम, अ चे एका दिवसाचे काम, तर अ चे एका दिवसाचे काम कसं काढायचं तर अ च्या कामाचे एकूण आपण 20 भाग केले, म्हणजे काम करण्यासाठी सॉरी 20 नाही, काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतात 12, तर 12 भाग पूर्ण केले आणि त्या 12 भागातला एक भाग म्हणजे एका दिवसाचं काम असणार आहे. अ चे एका दिवसाचे काम म्हणजे त्याला पूर्ण काम करण्यासाठी लागणारे जे दिवस आहेत ते छेदस्थानी घ्यायचे आणि अंशस्थानी एक घेतला म्हणजे अ च एका दिवसाचं काम होतं. तसंच आपल्याला ब च पण एका दिवसाचं काम करावं लागणार आहे. ब चे एका दिवसाचे काम, ते पूर्ण काम करण्यासाठी ब किती दिवस घेतोय तर 24 दिवस घेतोय आणि त्या 24 दिवसाचा एक भाग म्हणजेच एका दिवसाचं काम असणार आहे, म्हणून 1/24 हे ब चं काम असणार आहे. आणि मग जर दोघं मिळून काम करायले, दोघं मिळून काम करायले म्हणजे त्यांची बेरीज होणार आहे. त्या दोघांची एका दिवसाच्या कामाची बेरीज केली तर दोघं मिळून एका दिवसात काम किती करतील हे निघतंय. मग आपण करूया अ अधिक ब 1/12 अधिक 1/24. अपूर्णांकाची बेरीज होते गणिताच्या नियमाप्रमाणे. अपूर्णांकाची बेरीज करत असताना आपल्याला छेद समान पाहिजे. इथं छेद 12 आणि 24 आहेत. आपल्या निरीक्षणावर लक्ष देईल, आपण छेद 24 समान करून घेऊ शकतो.
कारण 24 न 24 ला भागणार आहे, 12 न पण 24 ला भागणार, पण ह्या 12ला आपल्याला 24 मध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपण 12ला 2 न गुणले, म्हणजे इथल्या अंशाला आपण 2 न गुणावं लागेल. 1 गुणले 2 2 येईल, अधिकचं 3 न दिलं. या 24 ला 24 मध्ये कन्वर्ट करायला आपल्याला 1 न गुणले, म्हणजे 1 ला पण 1 न गुणावं लागेल. अशा रीतीनं अपूर्णांकाची बेरीज करायची आपल्याला. ज्यावेळेस छेद समान असतो त्यावेळेस आपण अंशाची फक्त बेरीज करतो. 2 अधिक 1 3, 3/24. म्हणजे या दोघांनी काम मिळून सुरुवात केल्यानंतर त्यांचं एका दिवसातलं काम हे एकूण 24 भागापैकी 3 भाग असणार आहे. एकूण कामाचे भाग किती होत आहेत समान? 24 होत आहेत. आणि त्या दोघांनी मिळून काम केल्यानंतर त्यातले 3 भाग एका दिवसात संपतात. मग 24 भाग संपण्यासाठी किती दिवस लागतील? तर 24 ला आपल्याला 3 न भागावं लागेल. 3 1 3, 3 8 24, म्हणजे 8 दिवस हे उत्तर येणार आहे. आणि 8 दिवस पर्याय आपल्याला 2 नंबरला दिसतोय, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे 8 दिवस, पर्याय क्रमांक 2. ह्या टप्प्याने गेल्यानंतर हे गणित अवघड नाही. आणि काळ, काम, वेग, मजुरांची संख्या, मजुरांचे दिवस अशा स्वरूपाचं निश्चितपणे एक किंवा दोन उदाहरणं परीक्षेला असतात. आणखीन एक उदाहरण आपण समजून घेऊ आणि पुढचा घटक पाहू. आपण काळ, काम, वेग, काम करण्याचा वेग आहे, इथं अंतरातला वेग नाही, हा घटक पाहतोय. आणि ह्या घटकातील कुठला नमुना पाहतोय तर अ नावाची व्यक्ती तिची काम करण्याची लागण्यासाठी दिवस आणि ब नावाची व्यक्ती आहे त्या व्यक्तीला काम पूर्ण करण्यासाठी लागणारे दिवस. आणि त्या माहितीच्या आधारे जर त्या दोन्ही व्यक्तींनी एकत्र काम केलं तर किती दिवस लागतील हे उदाहरण कसं सोडवायचं आपण पाहतोय. पुन्हा एकदा उदाहरण सोडून पाहूया. अ ला एक काम करण्यासाठी 15 दिवस लागतात, म्हणजे अ चे एक दिवसाचे काम आपल्याला माहित पाहिजे. ते कसं काढायचं पहिल्या दोन उदाहरणं सांगितले. अ चे एका दिवसाचे काम म्हणजेच ते पूर्ण काम संपवण्यासाठी अ ला किती दिवस लागतायत? 15 दिवस लागतायत. आणि 15तला एक भाग म्हणजेच एक दिवसाचं काम असणार. तसंच आपण ब च पण समजू शकतो. ब चे एका दिवसाचे काम, ब ला ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतायत ते छेदस्थानी घ्यायचं. किती दिवस लागतायत? ब ला 10 दिवस लागतायत. आणि 10 दिवसातला एक भाग म्हणजे एका दिवसाचं काम आहे. आणि जर या दोघांची बेरीज केली, कारण आता ते दोघे मिळून काम करायला लागलेत, दोघे मिळून काम करायला लागलेत, म्हणजेच अ चं काम एका दिवसातलं अधिक ब चं एका दिवसातलं काम हे जर काढलं तर याच्या आधारे आपण ते काम पूर्ण दोघांनी मिळून करायचं असेल तर किती दिवस लागतील हे शोधू शकतो पटकन. आणि मग अ ची किंमत आपल्याला माहिती आहे, एका दिवसाचं अ चं काम आहे 1/15, तसंच ब चं काम आहे 1/10. आता दोन अपूर्णांक आहेत आणि अपूर्णांकाची बेरीज आहे. अपूर्णांकांची बेरीज करायची असल्यास पहिल्यांदा आपल्या डोक्यात ठेवावं लागतं की दोघांचे छेद समान पाहिजे. आता इथं 15 आहे, इथं 10 आहे. हा जर छेद समान करायचा असेल तर छोट्यात छोटी संख्या दोन्हीनं भाग आपल्याला सापडते 30. तो 30 आपण दोन्ही ठिकाणी छेद लिहून काढला. ह्या 15ला 30 करण्यासाठी आपण 15ला 2 न गुणले, म्हणजे अंशाला पण 2 न गुणावं लागेल. 1 गुणले 2 2 झालं. या 10ला आपण 30 मध्ये रूपांतरित केले म्हणजे 10ला 3 न गुणले म्हणजे 1ला पण 3 न गुणावं लागेल. 1ला आपण 3 न गुणूया. आता अपूर्णांक मिळाले 2/30 अधिक 3/30. दोन्ही अपूर्णांकाचा छेद समान आहे आणि छेद समान असल्यास अपूर्णांकाची बेरीज करत असताना आपण फक्त अंशाची बेरीज करतो आणि छेद जो आहे तो तसाच लिहितो. आता 5/30 हे काय आहे तर दोघांनी मिळून एका दिवसात केलेलं काम आहे. 30 भागातलं 5 भाग ते दोघं एका दिवसात संपवत आहेत. दोघं मिळून काम करत असताना एकूण काम जर 30 भाग असेल तर हे दोघं मिळून त्यातले 5 भाग संपवत आहेत. म्हणजे एका दिवसात 5 भाग संपले तर 30 भाग संपवण्यासाठी किती दिवस लागतील तर 30ला आपण 5 ने भागू शकतो. 5 एके 5, 5 6 30. म्हणजे दोघांनी मिळून जर ते काम संपवायचं ठरवलं तर ते काम संपवण्यासाठी त्या दोघांना लागणार आहेत 6 दिवस. आणि मग आपल्याकडे पर्याय आहे 6 दिवस, पर्याय क्रमांक 3 हा या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारची उदाहरणं काही वेळेस आपण तोंडी शिकू शकतो, तोंडी सोडू शकतो. ह्या लसावी मसावी काढण्याचा किंवा छेद समान करण्याच्या ज्या संकल्पना आहेत त्या आपल्याला माहीत असल्या पाहिजे. आणि अशा प्रकारचं उदाहरण निश्चितपणे परीक्षेला असतं. किंवा काही वेळेस हे दिलेलं असतं आपल्याला किती दिवसात संपले, त्याच्यावरून उलट क्रिया सुद्धा करता आल्या पाहिजे. त्या प्रकारची सुद्धा उदाहरण आपण पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्पर्धा परीक्षेची माहिती अभ्यास करणाऱ्या पोरांना या चॅनलविषयी माहिती द्या. आपण खूप सोप्या शब्दामध्ये गणित समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.